पांडुरंगा करू नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. कलावज्ञजीवोधरार्थावतारं कलाकाङ्कतेजोदिकामोदिवत् कलानीशवादापनोधार्य दक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं यदक्षरं मनाख्येयम् आनंदं मजमव्ययं श्रीमन्वामननाथेति ख्यातं दैवतम् अहमाश्रये मस्तक माझा. पायावरी या वारकरी देवा प्रेमे भातुके पाठवा. अखिल कोट ब्रह्मांड नायक रुक्मिणी प्राण संजीवन जगत आधार श्री पंढरीशी पांडुरंग परमात्मा आणि अखिल विश्वाच्या परमार्थ उदरामध्ये व्याप्त असणारे श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय आणि आम्हा सर्व साधकांची माऊली भगवान श्री ज्ञानोबाराय यांच्या कृपा आशीर्वादानं आपला हा श्री क्षेत्र इंदापूर या ठिकाणी पवनसुत हनुमान महाराजांच्या दरबारामध्ये चालू असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह आणि आज या सप्ताहाचा उपांत्य दिवस. उपांत्य दिवस म्हणजे रात्रीचं शेवटचं कीर्तन, उद्या सकाळी खाल्याचं कीर्तन. आणि आजच्या दिवशी वारकरी संप्रदायाने काही कीर्तनाचे नियम करून ठेवलेले आहेत, दंडक करून ठेवलेले आहेत. त्या नियमाप्रमाणे शेवटच्या कीर्तनाच्या दिवशी, रात्रीचं शेवटचं कीर्तन असतं, त्या दिवशी आपण भगवंताकडे काहीतरी मागणी केली पाहिजे आणि ती आपल्या परमार्थाकरताच मागणी पाहिजे, आपल्या संसारा प्रपंचाकरता नाही, तर परमार्थाकरता देवाकडे काहीतरी मागणी करायची. म्हणून आजचा हा उपांत्य दिवस आहे. आणि आज ज्यांच्याकडे सेवेचं यजमान आहे आदरणीय परमपूज्य सुभाष महाराज भोईर, त्यांनी मला फोन केला, म्हणले महाराज यायला चालेल का, माझी तर परीक्षा चालू आहे, पण म्हणलं येतो, आमची शास्त्रीची परीक्षा चालू आहे यावर्षी, पण म्हणलं येतो आणि रात्रीच वापस जाईल. महाराज म्हणले या. आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीनं हा सप्ताह चालू आहे आणि सर्व आज आवर्जून या कीर्तनाला उपस्थित महाराष्ट्रातील सर्व दिग्गज मंडळी, परमपूज्य आमचे लक्ष्मण महाराज, परमपूज्य आमचे प्रशांत महाराज, परमपूज्य आमचे घनश्याम महाराज आणि इंद्रासारखं ज्यांचं पकवाज वादन आहे असे आदरणीय परमपूज्य आमचे हर्षल महाराज, सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार करतो. इकडल्या बाजूचे सर्व टाळकरी विनेकरी, इकडल्या बाजूचे सर्व टाळकरी विनेकरी आणि आजच्या कीर्तनाकरता आवर्जून उपस्थित पूज्य स्वामीजींना पण प्रणाम करतो आणि सेवेला प्रारंभ करतो.
हे बघा, आपण एखाद्याची सेवा करत असतो, आपण त्याचा मोबदला त्याच्याकडून घेतो. आपण एखाद्याच्या कंपनीत काम करतो, तो आपल्याला पगार देतो, त्याचा मोबदला. मग आपण देवाची भक्ती करतो, मग आपण देवाकडे काहीतरी मागितलं पाहिजे, मोबदला मागितला पाहिजे. तुकोबाराय म्हणतात, ठाकलोसे द्वारी उभा याचक भिकारी. तुझ्या दारामध्ये उभा आहे देवा, मी भिकारी म्हणून तुझ्या दारामध्ये उभा आहे. मज भीक काही देवा, प्रेमे भातुके पाठवा. मला भीक दे, आणि भीक दुसरं काही नको मला, मला प्रेमच पाहिजे. पुढं तुकोबाराय म्हणतात, याचकाचा भार घेऊ नये एरझार. अरे, आम्हाला सारखं एरझार करायला लावू नको. तुझ्याकडे येणं आणि तू आम्हाला काही न देणं आणि आम्ही परत परत माघारी जाणं, असं करू नको. याचकाचा भार घेऊ नये एरझार. आणि पुढं तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे दान सेवा घेतल्या वाचून, तू आम्हाला दान देऊन टाक. विठ्ठल. आणि महत्व, आज तुकोबाराय देवाकडे प्रेम काच मागतात? प्रेमच मागतात, दुसरं काही मागत नाही. तुकोबाराय प्रेम का मागतात? आपलं साधं उदाहरण सांगतो. संसारामध्ये नवरा बायकोमध्ये जर प्रेम नसलं तर तो संसार शेवटपर्यंत जात नाही, तो प्रपंच शेवटपर्यंत जात नाही. आमच्या इकडे त्याला फारकत म्हणतात. तुमच्या इकडे काय म्हणतात? सोडचिठ्ठी, डिवोर्स. हिंदी इंग्लिश भाषेत डिवोर्स. आमच्या इकडे त्याला शुद्ध मराठवाड्याच्या भाषेत फारकत म्हणतात. फारकत होती, प्रेम नसेल तर फारकत होती. मग देवा, आम्ही तुझी भक्ती करतोय, आमच्या भक्तीत जर प्रेम नसेल तर आम्ही भक्ती करणारच नाही. तू जर आम्हाला प्रेम नाही दिलं तर आम्ही कशाला तुझी भक्ती करू? तू काहीतरी मोबदला दिला पाहिजे आम्हाला. म्हणून तुकोबाराय आज भगवंताच्या दारामध्ये जाऊन मागणी करतात. आणि आपल्यालाही तुकोबारायांप्रमाणे पवनसूत हनुमान महाराजांनी जसं अखंड दास्यत्व रामाचं स्वीकारलं, तसं आपल्यालाही भगवान पांडुरंग परमात्म्याचं अखंड प्रेम मिळावं ही प्रार्थना भगवान पांडुरंग परमात्म्याकडे करायची. एका स्त्रीनं भगवान शंकराकडे हट्ट धरला. आता स्त्रीचा हट्ट म्हणल्यावर पुरावाच लागतो, स्त्रीचा हट्ट लय अवघड असतो. भगवान शंकराला पार्वतीने हट्ट केला की तुम्ही सारखं एकांतात जातात, ध्यान करतात आणि ज्ञान ज्ञान म्हणतात, मला भगवंताविषयीचं ज्ञान माहिती आहे, मग तू मला ते ज्ञान सांगा, तुम्ही मला ते ज्ञान सांगितलंच पाहिजे. पार्वतीचा हट्ट होता. पार्वती म्हणले, नाही, तुम्ही काही करा पण सांगा. भगवान शंकर म्हणले, अरे ते असं कोणालाही देता येत नाही ते ज्ञान. भगवान शंकर म्हणले, अरे मी काय विनोदाचार्य महाराज नाही, हे ज्ञान तुला पचायचं नाही. तरी पार्वती म्हणली, नाही नाही नाही, तुम्ही मला हे ज्ञान सांगा. मग पार्वतीला म्हणले, तुला हे ज्ञान ऐकायचंय ना, मग हे असं सांगता येत नाही, ते रहस्य आहे, देवाविषयीचं गुप्त ज्ञान आहे. मग ते कुठं सांगितलं? क्षीरसिंधूच्या तीरावरती सांगितलं. आणि त्या तीरावरती सांगितल्यानंतर भगवान परमात्म्याविषयीचं ज्ञान हे जड आहे आणि हे ज्ञान जड, अवघड पण आहे, कठोर पण आहे ते ज्ञान प्राप्त करण्यासाठी. आणि ते ज्ञान ऐकता ऐकता पार्वतीला झोप लागली. तुम्हाला नाही लागली झोप? ऐकताय सगळे? ते भगवान शंकराचं ज्ञान ऐकता ऐकता कुणाला झोप लागली? शंकराला.
पार्वतीला झोप लागली. पार्वतीला झोप लागल्यानंतर माशाच्या पोटामध्ये मच्छिंद्रनाथ होते आणि मच्छिंद्रनाथ ते ज्ञान ऐकू लागले आणि पार्वती तर झोपलेली आणि मच्छिंद्रनाथ माशाच्या पोटामधून हुंकार देत होते. भगवान शंकराने पाहिलं, अरे पार्वती तर झोपली, नेमकं हुंकार कोण देतंय? आणि हुंकार पाहिल्यानंतर कळालं की हे कोणाला तरी सहज अवगत झाले, म्हणून मच्छिंद्राला सहज स्थिती आदिनाथ उमा बीज प्रगटले. आदिनाथाने, आदिनाथ म्हणजे भगवान शंकर आणि उमा म्हणजे पार्वती. आदिनाथांनी हे उमाला बी सांगायचं होतं, हे बीज, हे वारकरी संप्रदायाचा मंत्र, वारकरी संप्रदायाचं ज्ञान, भगवंताविषयी असणारं ज्ञान हे उमाला सांगायचं होतं, पार्वतीला सांगायचं होतं. पण पार्वतीला लागली झोप आणि ते ज्ञान ऐकलं मच्छिंद्रनाथाने. मच्छिंद्राला दले सहज स्थिती आणि ते ज्ञान मच्छिंद्रनाथांकडे आलं. मच्छिंद्रनाथांकडून पुढं पुढं असं करत निवृत्तीनाथापर्यंत आलं. गहिनीनाथांकडून गोरक्षनाथांकडे, गोरक्षनाथांकडून निवृत्तीनाथांकडे आणि निवृत्तीनाथांकडून हे ज्ञान भगवान श्री ज्ञानोबारायांकडे आलं. आणि भगवान श्री ज्ञानोबारायांनी काय केलं? प्रगट गुह्य बोले. प्रगट गुह्य बोले, जे गुह्य होतं ते प्रगट केलं आणि बोलतं केलं ज्ञानोबारायांनी. आणि ज्ञानोबारायांची एक विशेषता आहे महाराज, ज्ञानोबारायांनी तळागाळातल्या लोकांना देखील संत केलं. आणि संत केलं तर केलं, पण आपल्या जातीच्या अभिमानासकट संत केलं. असे खूप आपल्याला उदाहरण पाहता येतात. तुम्ही एवढे उदाहरण आहेत, तुम्ही एकदा काकडा वाचा. मुसलमानाचे संत होते एकदम. आपला हा जो भारत देश आहे, स्वातंत्र्याच्या पूर्वी जे शूद्र होते त्यांना लोक जास्त मान देत नव्हते, पण ज्ञानोबारायांनी शूद्र समाजातील देखील लोकांना संत केलं, त्यांना अभंग लिहिण्याची पात्रता त्यांच्यामध्ये घडवून आणली. आणि ज्ञानोबारायांनी पुढं पुढं असा संप्रदाय वाढवला. तुकोबाराय जन्माला आले, नाथ महाराज जन्माला आले, पण हे देवाविषयीचं ज्ञान कुणाला समजाना, हा संप्रदाय नेमकं काय समजाना. मग भगवद्गीता, भगवद्गीतेचं पण तसंच आहे बरं का. भगवद्गीतेचं पण जड आहे, देवाविषयीचं ज्ञान जड आहे भगवद्गीतेचं. आता आम्ही आळंदीला जेव्हा शिकायला होतो पाठाला, मी वारकरी घराण्यातल्या असल्यामुळे माझं थोडंफार भगवद्गीतेचं पारायण वगैरे झालेलं. आम्हाला दुसऱ्या वर्षाला गीता शिकायला असते आणि गुरुजी आम्हाला रोज 3 श्लोक देतात. ते श्लोक जर पाठ नाही केले तर गुरुजी रोज 10 छड्या हाणतात. मग आता माझा एक मित्र गावाकडचा, तो काही असा, तो म्हणला मला आळंदीला यायचं, कीर्तन शिकायचं. म्हणलं चल. आला, पाठाला बसला आणि मग गुरुजीने आम्हाला श्लोक शिकवला, पापमेवाश्रये दस्मान हत्वैतानाततायिनः. आम्ही तो श्लोक म्हणला, पाठ केला. गुरुजीने सांगितलं उद्या येताना सर्वांनी हा श्लोक पाठ करून यायचा, नाहीतर प्रत्येकाला 10-10 छडे देईल. मी आलो. आम्ही आल्यानंतर म्हणलं माझा तर पाठ आहे, कारण मी आधी भगवद्गीता शिकलेलो होतो. म्हणलं माझा पाठ आहे, पण माझा मित्र म्हणला अरे तुझा पाठ आहे पण मी मार खाऊ का? म्हणलं तू मार नको खाऊ, तू इंद्रायणीच्या काठावर जा, पाठ कर. तो रात्री जेवण केलं, इंद्रायणीच्या काठावर गेला, त्याने रात्रभर तो श्लोक पाठ केला आणि पहाटे माझ्याकडे आला. म्हणला आता चल. संस्थेत बरोबर पहाटे 5 वाजता क्लास चालू होतात आणि आम्ही गेलो. संस्थेत गेल्यानंतर गुरुजींनी बसवलं सगळ्यांना आणि म्हणले कालचा श्लोक पाठ केला का रे? सर्वांनी एका स्वरामध्ये हो म्हणलं. गुरुजी म्हणले बरं ठीक आहे, आता मी प्रत्येकाला विचारतो. गुरुजींनी पहिला उठवला, म्हण ओठ. पहिला म्हणला पापमेवाश्रये दस्मान हत्वैतानाततायिन. दुसऱ्याला उठवलं, ओठ म्हण. दुसरा म्हणला पापमेवाश्रये दस्मान हत्वैतानाततायिन. तिसऱ्याला म्हणले ओठ म्हण, पापमेवाश्रये दस्मान हत्वैतानाततायिन. चौथ्याला म्हणले उठ म्हण. चौथा माझाच नंबर होता. उठलो, माझा श्लोक पाठ होता. मी म्हणलं पापमेवाश्रये दस्मान हत्वैतानाततायिन. गुरुजी म्हणले चल बाहेर, तुझा पाठ आहे, जा घरी. म्हणलं गुरुजी मला घरी नाही जायचं, मला माझ्या मित्राची मज्जा बघायची. तिथंच बसलो आणि 5व्या नंबरला माझा मित्र बसलेला होता, तो उठला. मूळ श्लोक कसा आहे ऐका बरं. मूळ श्लोक असा आहे, पापमेवाश्रये दस्मान हत्वैतानाततायिन, असा मूळ श्लोक आहे. तो उठला, तो गुरुजीला म्हणला गुरुजी मी रात्रभर इंद्रायणीच्या काठावर फिरत होतो, पाठांतर करत होतो गारठ्यामध्ये. पण गुरुजी म्हणले ते काही का असा ना, तू श्लोक म्हण. मूळ श्लोक होता असा होता, पापमेवाश्रये दस्मान हत्वैतानाततायिन. तो म्हणला पापमेवाश्रये दस्मान हातपाय ताणीव तरी येईना. तो म्हणला गुरुजी मी रात्रभर इंद्रायणीच्या काठावर हातपाय ताणले पण मला काय श्लोक येईना. म्हणजे भगवंताविषयीचं हे ज्ञान जड आहे. भगवद्गीता आहे भगवान श्रीकृष्णांचे मुखामधून आलेली अर्जुनाकरता जो बोध निघाला, अर्जुनाकरता जो उपदेश निघाला ते म्हणजे भगवद्गीता आहे. आणि हे ज्ञान जड आहे आणि हे ज्ञान जड असल्यामुळं मग विष्णूने काय केलं, भगवान विष्णूंनी ज्ञानोबारायांच्या रूपाने अवतार धरला. अवतार पांडुरंग नाव तुम्ही प्रमाण देत चला, काही अडचण नाही, बसलं तरी मी बसवतो, पण प्रमाण देत चला. आणि भगवान श्री ज्ञानोबारायांच्या रूपाने ऐका बरं थोडं. आपलं कसं झालंय, आपण सर्व सुज्ञ मंडळीत, चांगलं ऐकणारी मंडळी, म्हणून मी चांगलं सांगतोय. मला असे लोक हसवता येतात, 2 तास हसवता येतात, पण तुम्ही असे सुज्ञ एकदम बारीक ऐकणारी मंडळीत. की तुमच्या महाराजांनी सांगितलं, आदरणीय गणेशानंद महाराजांचं ऐकणारे मंडळीत आपण. त्यामुळं आपल्याला थोडं संप्रदायाचं पार्श्वभूमी कशी, संप्रदायाची निर्मिती कशी, हे सांगतोय. आणि मग भगवान श्री ज्ञानोबारायांच्या रूपाने भगवान श्री विष्णूंचा अवतार झाला आणि या जगाच्या उद्धाराकरता भगवान श्री ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी लिहिली. आणि मी सांगत असतो, प्रत्येक कीर्तनात सांगत असतो, मी एकदा आळंदीमध्ये आपण सर्व आलेला असाल, हजेरी मारुती माहिती आहे सर्वांना आळंदीतला, जे आलेत त्यांना माहीत असेल. हजेरी मारुतीजवळ म्हणजे आळंदीतलं एक मेन चौक आहे हजेरी मारुती. आम्ही पहाट संस्थेत चाललो होतो पाठाला, तेवढ्यात एक कीर्तनकार आले, गाडीतून उतरले आणि ते ओळखीचेच होते. म्हणलं बाबा कुठे गेलते? ते म्हणलं कीर्तनाला गेलतो. म्हणलं कसं झालं कीर्तन बाबा? ते महाराज म्हणले कीर्तन असं केलं, मी अभंगाचं पाणी पाणीच केलं. आता मी असा जरा बोलणारा माणूस, मला तर काय ते राहावे ना. मी त्यांना म्हणलं तुम्ही अभंगाचं पाणी पाणी केलं, बरं तुमचं शर्ट आणि धोतर ओलं नाही झालं. महाराज म्हणले मी अभंगाचं पाणी पाणी केलं, पण सोपं नाही महाराज, अभंग एका अभंगावर अख्खा ग्रंथ प्रसारित होईल एवढे अभंग आहेत. आणि मी त्यावेळेला सांगितलं, म्हणलं तुम्ही अभंगाचं पाणी पाणी केलं ना, तुम्ही उद्या संस्थेमध्ये या, संस्थेमध्ये आल्यानंतर 10वा अध्याय काढा आणि 10व्या अध्यायाची पहिली ओवी काढा, नमो विशद बोध विदग्धा विद्यारविंद प्रबोधा पराप्रमय प्रमदा विलासिया, एवढी ओवीचा तुम्ही अर्थ लावून सांगा. तुम्ही म्हणले ना तू कीर्तन करू नका, मी कीर्तन करायचं बंद करतो. ही ओवी अशी महाराज, ज्ञानोबारायांचं वाङ्मय असं आहे की भल्या भल्या विद्वानांना सुद्धा ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरी पुढे टेकावं लागतं. ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी म्हणजे अलंकारयुक्त ज्ञानेश्वरी आहे. वारकरी संप्रदायाचा खरा दागिना, वारकरी संप्रदायाचा अलंकार काय असेल तर भगवान श्री ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी आणि भगवान श्री तुकोबारायांचा गाथा हे वारकरी संप्रदायाचा अलंकार आहे. येऊ महाराज येऊ, तुम्ही फक्त ज्ञानेश्वरी वाचा, तुम्ही फक्त एकदा वाचून बघा. मला पहिल्यांदा नवीन नवीन मी 3-4 वर्ष संस्थेत होतो, पण मी कधी ज्ञानेश्वरी वाचली नाही. मी अभंग पाठांतर करायचो, गाथा वाचायचो, पण ज्ञानेश्वरी नाही. गुरुजी मला म्हणले तू ज्ञानेश्वरी का वाचत नाही? गुरुजीला म्हणलं गुरुजी ते ज्ञानेश्वरी एवढी जड आहे माझी. गुरुजी म्हणले उद्या तू फक्त एकच अध्याय वाचू. मला गुरुजींनी एक अध्याय वाचायला सांगितला. मी तो पहिल्या दिवशी एक अध्याय वाचला. दुसऱ्या दिवशी मला काय बुद्धी झाली माहीत नाही, मग मी त्या दिवशी सर्व 8 दिवसात ज्ञानेश्वरीचं पारायण केलं. आणि ज्ञानेश्वरी अशी आपण जर वाचत असाल तर आपल्याला असं वाटतं की भगवान श्री ज्ञानेश्वर महाराज आपल्याशी स्वतः बोलतायत काय. एवढी ज्ञानेश्वर महाराजांच्या ओवीची एवढी ताकद आहे. आणि ज्ञानेश्वर महाराजांची एक ओवी आहे, विषय व्याळी मिठी दिदलिया नुटी ताटी ते तुझी गुरुकृपा दृष्टी निर्विष होय. 12व्या अध्यायातली 2 नंबर क्रमांकाची ओवी, दुसरी ओवी ही ओवी जर विंचू चावला आणि ही ओवी जर अत्यंत श्रद्धेने अत्यंत भावाने जर ही ओवी म्हणली तर त्या माणसाचं विंचवाचं जे विष आहे ते उतरतं. एवढी ताकद भगवान श्री ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीमध्ये. आणि ज्ञानेश्वर आजपर्यंत तुम्ही विचार करून बघा, कुठल्याच मस्जिदीमधून, कुठल्या चर्चमधून आणि कुठूनच हा आवाज आलेला नाही की विश्व का कल्याण हो. हा आवाज फक्त माझे ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात, आता विश्वात्मके देवे, जगाचं कल्याण व्हावं ज्ञानोबारायांची अपेक्षा. तुम्ही कधी कुठूनच आवाज हा ऐकला नसेल की विश्व का कल्याण हो. हा आवाज फक्त तुम्हाला हिंदू धर्मामध्ये ऐकायला भेटेल. आणि ज्ञानेश्वरी गाथा आणि संप्रदायाची निर्मितीनंतर गाथा लोकांना कळना, गाथा कळना म्हणल्यावर मग भगवान श्री विष्णूंनी काय केलं, काही कालावधी जाऊन दिला, 200-250 वर्ष जाऊ दिले तरी लोकांना ज्ञानेश्वरी समजाना. मग काय केलं, भगवान श्री विष्णूंनी भानुदासांच्या कुळामध्ये अवतार धरला. भानुदासाचे कुळे महा करताना त्यांना काय भेट द्यायची म्हणून आपले जे पंतप्रधान आहेत मोदी, या नरेंद्रभाई मोदींनी बराक ओबामाला भगवद्गीता असं प्रेम भेट दिली आणि ती भगवद्गीता घेऊन बराक ओबामा त्याच्या देशामध्ये गेला. गेल्यानंतर काही काळ लोटला आणि काही काळानंतर त्याने असं सांगितलं की जी भगवद्गीता आहे या भगवद्गीतेवर भाषांतर झालेलं आहे, ते भाषांतर मला पाहिजे. मग बरेच भाषांतर पाठवण्यात आले, शंकराचार्याचं पाठवण्यात आलं आणि मग त्यामध्ये ज्ञानेश्वर महाराजांची ज्ञानेश्वरी ही इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करून त्यांना पाठवण्यात आली. आणि ती ज्ञानेश्वरी त्यांना पाठवल्यानंतर ते बराक ओबामांनी काही दिवसांनी पत्रकार परिषद घेतली. त्यांच्या देशामध्ये ज्ञानेश्वर महाराजांच्या सोहळ्यामध्ये श्री क्षेत्र आळंदी ते पंढरपूर तिनं वारी केली आणि ती कायमची हितस्थित झाली. आजही ती आळंदीमध्ये आहे. आळंदीमध्ये सर्व साधक वृंद महाराज मंडळी त्यांना जापानी आजी म्हणतात. ते आजही 35 वर्ष झाला ज्ञानोबारायांची वारी करतात आणि वारीत आल्यानंतर आपल्या बायांना ती म्हणते हरिपाठा म्हणा हरिपाठा, आणि आपल्या बायांना म्हणते, तुझ्या सुनाचं बरं चाललंय का? म्हणजे तिला सुद्धा कळालं ती जपानची असून की ज्ञानेश्वर महाराज आणि आपल्या महाराष्ट्राची संस्कृती, आपल्या वारकरी संप्रदायाची संस्कृती श्रेष्ठ आहे, पण आपल्याला अजून समजत नाही. अजून आपलं तर एवढं एवढं अवघड झालंय सध्या. मला तर वाटतं कीर्तन भेटायची मला अपेक्षाच नाही. मला असं वाटतं मी कीर्तन करू करू तोंडाला फेस आला. मला प्रामाणिक इच्छा, प्रामाणिकपणानं मला वाटतं आपण कीर्तनाला गेल्यानंतर कमीत कमी आपल्या कीर्तनातून 10 लोकांनी तरी ज्ञानेश्वरी वाचली पाहिजे. 10 लोकांनी तरी रोज ज्ञानेश्वरी वाचा. तुम्ही जेवढ्या प्रेमानं न्यूजपेपर वाचताना तेवढ्याच प्रेमानं 5 मिनिटं ज्ञानेश्वरी वाचा. पण वाचा गड्या, 5च मिनिटं वाचा. ज्ञानोबाराय कृपा करतील तुमच्यावर. फक्त 5 मिनिटं तेवढ्याच प्रेमानं वाचा. समाजाकडे पाहिल्यानंतर एवढी हळहळ वाटते. कितीही सांगा लोकाला, लोक म्हणतात ते महाराज लोकाचं कामच आहे. आमच्या इकडले मराठवाडी भाषेत सांगू का, लोक म्हणतात लोकाला परमार्थ करा असं म्हणणं महाराज लोकांचा धंदाच आहे. पण कोण ते तुकोबाराय सांगतात, अनुभव आले अंगा ते या जगाला ते नाही लोकांना नाही हो समजत. मी तर नेहमी सांगत असतो, खाली पडलेलं शेण उचलताना त्याला काय लागलेलं असतं? बोला बरं, काय लागतं? माती, खडे लागतं का नाही? पडलेलं शेण जर खडे घेऊन उठत असेल तर कीर्तनात बसलेल्या लोकांनी काहीतरी विचार घेऊन उठलं पाहिजे कीर्तनात. नाहीतर मग आपल्यापेक्षा ते शेण तरी बरं ना, पडल्यानंतर खडे आणि माती तरी उचलून घेत. आपण कीर्तनात बसून काहीच नाथ महाराजांनी असं लिहून ठेवले, किरकिर आणू नये पाठी, बोलू नये भलत्या गोष्टी, किंवा अजून जेणेकरून अंतरी मूर्ती ठसावी श्रीहरीची, ऐसी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरची, किंवा कलयुगा माझी करावे कीर्तन.